वृषभ राशीचे स्वामी ग्रह शुक्र असल्यामुळे या राशीचे जातक सौंदर्यप्रेमी, स्थिर, मेहनती आणि आत्मविश्वासाने युक्त असतात. जुलै दोन हजार पंचवीसमध्ये वृषभ राशीवर अनेक महत्त्वाचे ग्रहस्थितीचे परिणाम दिसून येतील. विशेषतः गुरु, शनी व मंगळ ग्रहांच्या हालचालीमुळे जीवनाच्या विविध पैलूंमध्ये संधी आणि आव्हानं दोन्ही समोर येणार आहेत. या महिन्यात तुमच्या व्यक्तिमत्वात स्थिरता, पण त्याचवेळी थोडे बदल करण्याची गरजही जाणवेल. काही जुन्या समस्यांचे निरसन होईल, तर काही नवीन जबाबदाऱ्या अंगावर पडतील. आता आपण वृषभ राशीचे नोकरी, व्यवसाय आणि करिअर कशा प्रकारचे असणार आहे ते पाहूया. या क्षेत्रात वृषभ राशीच्या लोकांसाठी काही महत्त्वाचे बदल दिसून येतील. जर तुम्ही नोकरी करत असाल तर वरिष्ठांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी तुम्हाला अधिक मेहनत घ्यावी लागेल. प्रमोशनसाठी किंवा विभाग बदलासाठी अनुकूल कालखंड आहे. व्यवसाय करणाऱ्यांना नवीन संधी मिळतील. भागीदारीत काम करत असाल तर संवादात पारदर्शकता ठेवा. सरकारी कामात थोडा विलंब होईल, पण यश निश्चित मिळेल. आता या सर्वाचा अर्थ असा की वृषभ राशीच्या जातकांसाठी हा काळ आर्थिक आणि व्यावसायिक दृष्टीने सकारात्मक ठरणार आहे. नवीन व्यवसाय सुरू करू इच्छिणाऱ्यांना अनपेक्षित संधी मिळू शकतात. जुने अडथळे दूर होऊन यशाची दिशा स्पष्ट होईल. व्यवसायात नवीन गुंतवणूक आकर्षित होण्याची शक्यता आहे. भागीदारीत काम करत असाल तर संवाद फार महत्त्वाचा ठरेल. कोणत्याही भागीदारीमध्ये पारदर्शकतेची गरज आहे. लपवाछपवी केल्यास गैरसमज निर्माण होऊ शकतो. विश्वासाचा पाया मजबूत असेल तर संबंधही टिकून राहतील. नवे करार करताना सर्व अटी काळजीपूर्वक वाचा. सरकारी कामात काहीशी विलंब होण्याची शक्यता आहे, मात्र संयम ठेवला तर यश निश्चित आहे. कागदपत्रांची पूर्तता वेळेत केल्यास फायदे मिळतील. वरिष्ठ अधिकाऱ्यांची मदत लाभदायक ठरेल. जुने प्रलंबित कामे मार्गी लागण्याची चिन्हे आहेत. नोकरदार वर्गालाही पदोन्नतीची शक्यता आहे. आर्थिक बाबतीत स्थैर्य मिळेल. खर्चावर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. उधारी किंवा कर्जापासून थोडे सावध राहा. स्थावर मालमत्तेत गुंतवणुकीची योग्य वेळ आहे. कुटुंबाकडून देखील व्यवसायात सहकार्य मिळेल. एकूणच हा काळ प्रयत्नांची सकारात्मक फळे देणारा ठरेल. आता आपण वृषभ राशीच्या लोकांची आरोग्य व मानसिक स्थिती कशा प्रकारची असणार आहे ते जाणून घेऊया.
जुलै महिन्यात वृषभ राशीच्या जातकांनी आरोग्याकडे विशेष लक्ष द्यावे. मंगळाचा प्रभाव शरीरात उष्णतेचा त्रास निर्माण करू शकतो. त्यामुळे अंगावर फोड, पित्ताचे त्रास, त्वचेचे विकार यांची शक्यता आहे. मानसिक दृष्टिकोनातून हा महिना मध्यम स्वरूपाचा असेल. तणाव टाळण्यासाठी ध्यान, प्राणायामाचा अवलंब करावा. जुने आजार बरे होतील, परंतु नवे आजार टाळण्यासाठी वेळेवर उपचार गरजेचे आहे. आता या सर्वाचा अर्थ मी तुम्हाला समजावून सांगते. वृषभ राशीच्या व्यक्तींनी जुलै महिन्यात आरोग्याकडे विशेष लक्ष देणे आवश्यक आहे. ग्रहांची स्थिती, विशेषतः मंगळाचा प्रभाव शरीरावर उष्णता वाढवणारा ठरू शकतो. त्यामुळे त्वचेशी संबंधित त्रास होण्याची शक्यता आहे. अंगावर फोड येणे, पित्त वाढणे किंवा घामोळीसारख्या समस्या उद्भवू शकतात. बाहेर उन्हात फिरणे टाळावे आणि शरीर थंड राहील याची काळजी घ्यावी. आहारात थंड व पचनास हलका आहार समाविष्ट करावा. अधिक पाणी प्यावे आणि तेलकट, मसालेदार पदार्थांपासून दूर राहावे. मानसिक आरोग्यही काहीसे अस्थिर राहू शकते. तणाव, चिडचिड, झोप न लागणे यांसारखे त्रास जाणवू शकतात. त्यामुळे दररोज ध्यान आणि प्राणायाम करण्याचा सल्ला दिला जातो. योग साधनेमुळे मन शांत राहील व शरीरही ताजेतवाने राहील. ज्यांना जुने आजार आहेत त्यांच्यात सुधारणा होण्याची शक्यता आहे. मात्र कोणतीही शारीरिक लक्षणे दुष् दुर्लक्ष न करता तात्काळ डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. वेळेवर उपचार घेतल्यास गंभीर त्रास टाळता येईल. काहींना ताप, ॲलर्जी किंवा पचन संस्थेचे त्रास होऊ शकतात. नियमित व्यायाम, योग्य आहार आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवल्यास आरोग्य उत्तम राहील. एकूणच आरोग्य जपण्यासाठी सावधगिरी, स्वच्छता आणि मानसिक संतुलन आवश्यक आहे. आता आपण वृषभ राशीच्या लोकांची जुलै महिन्यातील आर्थिक स्थिती व धनलाभ पाहूया. जुलै महिन्यात आर्थिक दृष्टीने काही संमिश्र अनुभव येऊ शकतात. काही अचानक आलेल्या खर्चामुळे त्रास होऊ शकतो, परंतु महिन्याच्या दुसऱ्या भागात धनलाभाचे योग चांगले आहेत. घरात नवीन खरेदी होऊ शकते, जसे की वाहन किंवा इलेक्ट्रॉनिक वस्तू. शेअर बाजार, गुंतवणूक किंवा रिअल इस्टेटमधून लाभ होण्याची शक्यता आहे. कर्ज घेत असाल तर सावध राहा. परतफेडीची योजना स्पष्ट करा. आता या सर्वाचा अर्थ असा की वृषभ राशीच्या व्यक्तींना जुलै महिन्यात आर्थिक स्थैर्य अनुभवता येईल. घरात काही महत्त्वाची नवी खरेदी होण्याची शक्यता आहे. विशेषतः वाहन खरेदी, नवीन मोबाईल, टीव्ही, फ्रीज किंवा इतर इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदी होऊ शकतात.
ही खरेदी कौटुंबिक गरजा लक्षात घेऊन होईल. आर्थिक बाजू मजबूत राहिल्यामुळे खर्च सहजपणे हाताळता येतील. काहींना शेअर बाजारातून चांगला नफा मिळण्याची शक्यता आहे. जुनी गुंतवणूक फळ देऊ शकते. रिअल इस्टेटमधील व्यवहार जसे की जमीन, फ्लॅट, दुकान फायदेशीर ठरू शकतात. परंतु कोणताही मोठा निर्णय घेताना पूर्ण माहिती घ्या आणि तज्ज्ञांचा सल्ला घ्या. कर्ज घेण्याचा विचार करत असाल तर अत्यंत सावधगिरी बाळगा. परतफेडीची योजना आधीच तयार करा आणि अनावश्यक कर्ज टाळा. दस्तऐवज काळजीपूर्वक तपासा. या काळात आर्थिक व्यवहारांमध्ये पारदर्शकता आवश्यक आहे. नातेवाईकांशी पैसे संबंधित व्यवहार करताना स्पष्टपणा ठेवा. अपव्यय टाळण्याचा प्रयत्न करा. खर्चावर नियंत्रण ठेवले तर बचतीत वाढ होईल. काहींना बोनस, वाढीव पगार किंवा इतर उत्पन्न स्रोत मिळू शकतात. एकूणच हा महिना आर्थिक उन्नती आणि शहाणपणाने व्यवहार करण्याचा आहे. आता आपण वृषभ राशीच्या लोकांचं कौटुंबिक जीवन व नातेसंबंध पाहूया. घरगुती जीवनात काहीशी अस्थिरता जाणवू शकते. विशेषतः ज्या वृषभ राशीचे जातक आधीपासून वैवाहिक किंवा कौटुंबिक तणावात आहेत त्यांना संयम राखावा लागेल. पालक, भावंडांसोबत मतभेद होण्याची शक्यता आहे. जोडीदाराशी संवाद अधिक सुसंवादात्मक ठेवा. घरात एखाद्या धार्मिक कार्याचे आयोजन मनशांती देईल. आता या सर्वाचा सारांश असा की वृषभ राशीच्या व्यक्तींना यावेळी कौटुंबिक स्तरावर काही अडचणींना सामना करावा लागू शकतो. विशेषतः पालक, भाऊ, बहीण यांच्यासोबत मतभेद होण्याची शक्यता आहे. छोट्या गोष्टीवरून तणाव वाढू शकतो. त्यासाठी संयम आणि समजूतदारपणा गरजेचा आहे. आपले मत व्यक्त करताना सौम्य भाषा वापरणे फायद्याचे ठरेल. कधीकधी शांत राहणे हेच वाद टाळण्याचे उत्तम साधन असते. जोडीदाराशी संवाद अधिक खुला आणि सुसंवादात्मक ठेवण्याची गरज आहे. मनातल्या गोष्टी व्यक्त केल्यास नात्यात विश्वास वाढेल. चुकीच्या गैरसमजांना वेळेत सामोरे जा. कौटुंबिक नात्यांना वेळ द्या आणि आपुलकीने सांभाळा. घरातील वडीलधाऱ्यांचा सल्ला उपयुक्त ठरेल. घरात एखाद्या धार्मिक कार्याचे आयोजन करणे मनशांतीसाठी फायदेशीर ठरेल, जसे की सत्यनारायण पूजा, हवन, गुरुवारची कथा इत्यादी. अशा धार्मिक प्रसंगांमुळे कुटुंबातील वातावरण पुन्हा सकारात्मक बनेल, मनोबल वाढेल आणि नवचैतन्य निर्माण होईल. कुटुंबासोबत वेळ घालविल्यास नात्यांची वीण अधिक घट्ट होईल.
कोणत्याही प्रकारचा अहंकार टाळा. क्षमाशील वृत्ती ठेवल्यास सगळे आपोआप सुसंगत होईल. एकूणच हा काळ संयम, समंजसपणा आणि प्रेमभाव टिकवण्याचा आहे. आता आपण वृषभ राशीच्या लोकांचं जुलै महिन्याचं प्रेमजीवन व वैवाहिक संबंध पाहूया. प्रेमसंबंधात नवीन उभारी येण्याची शक्यता आहे. जर तुम्ही सिंगल असाल तर नवीन ओळख व्हावी अशी शक्यता आहे. जुने नाते पुन्हा जुळण्याची शक्यता आहे, परंतु विश्वास महत्त्वाचा. वैवाहिक जीवनात थोडे गैरसमज होऊ शकतात. सहवासात सौम्यता आणि आदर राखल्यास बंध मजबूत होतील. रोमॅन्टिक प्लॅनिंगसाठी महिन्याचा शेवट योग्य आहे. म्हणजेच काय तर वृषभ राशीच्या जातकांसाठी वैवाहिक जीवनात काही प्रमाणात गोंधळ व गैरसमज निर्माण होऊ शकतात. जोडीदाराशी संवादात थोडी गडबड होण्याची शक्यता आहे. छोट्या गोष्टींचे मोठे वादात रूपांतर होऊ शकते. त्यामुळे संयम आणि शांतता पाळणे आवश्यक आहे. गैरसमज दूर करण्यासाठी खुले संवाद गरजेचे आहेत. विश्वास आणि समर्पण हे नात्याचे मूलभूत पाया आहेत. जोडीदाराच्या भावना समजून घेतल्यास नातं घट्ट होईल. सहवासात सौम्यता आणि आदर राखल्यास बंध अधिक मजबूत होतात. खेकड्यासारखी तडजोड न करता प्रेमपूर्वक वागा. घरगुती वातावरणात सौहार्द टिकवणे गरजेचे आहे. आई वडिलांचा सल्ला फायद्याचा ठरेल. अविवाहितांसाठी हा काळ विचारपूर्वक निर्णय घेण्याचा आहे. नवीन नात्याची सुरुवात करताना काळजी घ्या. जुने संबंध पुन्हा जुळण्याची शक्यता आहे. प्रेमसंबंधांमध्ये विश्वास निर्माण होईल. महिन्याच्या उत्तरार्धात रोमॅन्टिक प्लॅनिंगसाठी योग्य वेळ आहे. सहली, भेटवस्तू किंवा गेट टुगेदर यासाठी चांगली संधी आहे. प्रेमात स्थिरता येईल. काहींना विवाहाचे प्रस्ताव मिळू शकतात. एकूणच प्रेम आणि नातेसंबंध जपले तर यशस्वी सहजीवन शक्य आहे. आता आपण पाहूया विद्यार्थ्यांचे भविष्य आणि प्रवास कशा प्रकारचा असणार आहे. विद्यार्थ्यांसाठी हा महिना मेहनतीचा आहे. स्पर्धा परीक्षांसाठी जुलै महिना अत्यंत अनुकूल आहे. अभ्यासात लक्ष देणं, नियमितता ठेवणं आवश्यक आहे. शिक्षणात स्थिरता येईल. विदेश शिक्षणासाठी प्रयत्न करत असाल तर काही चांगली बातमी मिळू शकते. लहान प्रवास संभवतो जो लाभदायक असेल. म्हणजेच वृषभ राशीच्या विद्यार्थ्यांसाठी जुलै महिना मेहनतीचा आणि संधींनी भरलेला आहे.
अभ्यासात अधिक मेहनत घ्यावी लागेल, पण त्याचे सकारात्मक परिणामही दिसतील. विशेषतः स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्यांसाठी हा महिना अत्यंत फलदायी ठरू शकतो. अभ्यासात सातत्य आणि शिस्त यांचा विशेष फायदा होईल. वेळेचं योग्य नियोजन केल्यास यश लवकर मिळू शकते. शिक्षकांचे मार्गदर्शन आणि पालकांचा पाठिंबा लाभदायक ठरेल. शिक्षणात स्थिरता येण्याची शक्यता आहे. मागील अडचणी दूर होतील आणि अभ्यासात मन लागेल. ऑनलाईन कोर्सेस किंवा नव्या विषयांची माहिती मिळवण्याचा प्रयत्न करा. विदेश शिक्षणासाठी प्रयत्न करणाऱ्या विद्यार्थ्यांना चांगली बातमी मिळू शकते. विजा किंवा प्रवेश प्रक्रिया सुरू होऊ शकते. नवीन शैक्षणिक संधी प्राप्त होतील. काही विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी किंवा स्पर्धा परीक्षेसाठी लहान प्रवास करावा लागू शकतो. हा प्रवास लाभदायक ठरेल आणि प्रेरणा देणारा असेल. गटात अभ्यास केल्यास अधिक लक्ष केंद्रित होईल. मानसिक तणाव दूर ठेवण्यासाठी मेडिटेशन किंवा हलका व्यायाम उपयुक्त ठरेल. एकूणच हा महिना मेहनत, प्रेरणा आणि यशाच्या दिशेने वाटचाल करणारा आहे. संधीचं सोनं करण्यासाठी आत्मविश्वास आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. आता वृषभ राशीच्या लोकांना जे काही अडथळे येणार आहेत त्यासाठी काही चार खास उपाय आहेत ते मी तुम्हाला सांगते. पहिला आहे, शुक्रवारी श्री सुक्ताचे पठण करा. श्री सुक्त पठण हे वेदांमधील एक महत्त्वपूर्ण स्रोत आहे, ज्यामध्ये लक्ष्मी देवीची स्तुती केली जाते. या पठणामुळे देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. जीवनात समृद्धी, सुख आणि शांती मिळते. श्री सुक्ताचे नियमित पठण केल्याने मनोकामना पूर्ण होतात आणि आर्थिक समृद्धीची प्राप्ती होते. श्रद्धा आणि भक्तिभावाने हे पठण केल्यास देवी लक्ष्मीची विशेष कृपा लाभते. धनलाभ व घरात समृद्धीसाठी प्रत्येक शुक्रवारी संध्याकाळी तेलाचा दिवा लावून श्री सुक्त वाचा. शक्य असल्यास कमळ कमळाच्या फुलाची पूजा करा. दुसरा उपाय आहे, शनिवारी काळे तीळ आणि तेलाचे दान करा. कामात येणाऱ्या अडथळ्यांपासून मुक्ती, शनिदोष शांतीसाठी उपयुक्त. हे गरजू किंवा मंदिराजवळ असलेल्या भिकाऱ्याला द्या. तिसरा उपाय आहे, दररोज सूर्याला पाणी अर्पण करा. सकाळी लवकर उठून तांब्यासारख्या पात्रातून सूर्याला जल अर्पण करा. त्यावेळी ओम सूर्याय नमः हा मंत्र म्हणावा. आरोग्य आणि मानसिक स्थैर्यासाठी अत्यंत प्रभावी आहे. आता चौथा उपाय आहे, गुरुवारी पिवळ्या वस्त्रात हळदीचा नारळ दान करा. कौटुंबिक समृद्धी, विवाह योग आणि विद्यार्थी वर्गासाठी हे लाभदायक आहे. हे एखाद्या ब्राह्मणास किंवा देवळात दान करा.
हे उपाय नियमित व श्रद्धेने केल्यास वृषभ राशीच्या जातकांचे आरोग्य, नोकरी, संबंध आणि आर्थिक स्थिती सुधारेल. मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.